नमस्कार, मी doctor Bhalchandra Mahamuni, director, Parasnath special clinics, Mumbai. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आजार पाहणार आहोत, stroke. Stroke म्हणले की आपल्यासमोर येते ती म्हणजे एक मेडिकल इमर्जन्सी. स्ट्रोकमुळे धारतीतील पडलेला पेशंट, धावत जाणारा ॲम्ब्युलन्स आणि I C U मधील ॲडमिट करून केले जाणारे उपचार. जागतिक आकडेवारीनुसार दीड कोटीहून अधिक लोक या आजाराने ग्रासलेले आहेत, ज्यामध्ये दरवर्षी पन्नास लाख लोकांना आपला प्राण गमवावा लागतो, पन्नास लाख लोकांना अपंगत्व येतं आणि पन्नास लाख लोक या आजारातून काही प्रमाणामध्ये बरे होताना दिसत आहेत. अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये प्रत्येक चाळीस सेकंदाला एका व्यक्तीला या स्ट्रोकचा त्रास होतो आणि दर चार मिनिटाला एका व्यक्तीचा या स्ट्रोकमुळे आज मृत्यू होतो. पूर्वी पन्नास वर्षानंतर आढळणारा हा आजार आज तिशीमध्ये दिसू लागलेला आहे. फास्ट लाईफ असेल, वाढलेली व्यसनाधीनता असेल, वाढत चाललेला ताणतणाव असेल किंवा मधुमेह आणि ब्लड प्रेशर यासारखे आजार या स्ट्रोकचे एक प्रमुख कारण बनत आहेत. या stroke पाहण्याआधी सर्वप्रथम आपण ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅक म्हणजे काय हे पाहूयात. ट्रान्झिएंट इस्केमिक अटॅकमध्ये होतं काय, तर आपल्या मेंदूमध्ये काही काळापुरता हा रक्तपुरवठा खंडित होतो. यामुळे जीभ जड होणं, चक्कर येणं, कन्फ्युजन निर्माण होणं, तीव्र प्रमाणामध्ये डोके दुखणं यासारखी लक्षणे निर्माण होतात. ही घटना काही काळापर्यंत चालते आणि परत ही लक्षणे पूर्ववत होतात. मेंदूमध्ये काही कालावधीकरता हा रक्तपुरवठा बंद झाल्यामुळे हा टी आय ए निर्माण होत असतो. जर याकडे आपण दुर्लक्ष केलं तर याचे रूपांतर पुढे जाऊन या स्ट्रोकमध्ये होतं. आता stroke निर्माण होतो त्यावेळी मेंदूमध्ये नेमक्या दोन प्रकारच्या प्रमुख पॅथॉलॉजी घडत असतात. एक प्रकार आहे त्याला म्हणतात इस्चेमिक stroke. यामध्ये मेंदूच्या रक्तवाहिन्यामध्ये कोणत्याही प्रकारे गुठळी निर्माण होणे आणि मेंदूचा रक्तपुरवठा खंडित होणे अशी प्रक्रिया घडते. ज्या भागामध्ये ही गुठळी निर्माण झाली आहे त्या भागातील मेंदूचं काम निकामी होताना दिसतं. दुसरा जो प्रकार आहे त्याला म्हणतात हिमोरेजिक stroke. यामध्ये मेंदूमध्ये रक्तस्राव होतो. हा जो रक्तस्राव होतो त्याचे प्रमाण किती आहे यावर अशा रुग्णांचे ऑपरेशन करण्याची आवश्यकता आहे का हे न्यूरोसर्जन ठरवत असतात. साधारणपणे पंच्याऐंशी टक्के stroke हे इस्चेमिक म्हणजे रक्तवाहिन्यामध्ये गुठळी झाल्यामुळे निर्माण होतात आणि पंधरा टक्के stroke हे मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यामुळे निर्माण होतात. रुग्णांना जेव्हा हॉस्पिटलाइज केलं जातं त्यावेळी मेंदूमधलं डॅमेज कंट्रोल करणं आणि रुग्णाचा जीव वाचवणं या दोन प्रमुख गोष्टी केल्या जातात. पण अनेक रुग्णांमध्ये शारीरिक अपंगत्व निर्माण होतं. यामध्ये हातापायांच्या नसांची ताकद जाणं, हातामध्ये कोणतीही वस्तू धरू न शकणं, शारीरिक हालचाल करू न शकणं, बोलता न येणं, जेवण घेता न येणं, लघवीवरील नियंत्रण जाणं यासारखी लक्षणे निर्माण होतात. Parasnath Speciality Clinics नेमके याच फिजिकल डिसॅबिलिटीवर मात करण्यासाठी संशोधित अशा S R D P उपचारांचा वापर केला जातो.
यामध्ये एकूण तीन टप्प्यामध्ये उपचार केला जातात. पहिला टप्पा आहे त्याला डिटॉक्सिफिकेशन म्हणतात. या टप्प्यामध्ये ज्या भागामध्ये डिसॅबिलिटी निर्माण झाली आहे त्यावर ऑइल थेरपी आहे, पोटली थेरपी आहे, धारा थेरपी आहे, लेटिंग थेरपी आहे, अशा स्थानिक उपचारांचा वापर केला जातो. यामुळे या अवयवामधील कार्यक्षमता वाढवण्यास मदत होते. दुसऱ्या टप्प्यामध्ये स्ट्रेंथनिंग उपचार केले जातात, ज्यामध्ये पिंड थेरपी आणि फिजिचिल या उपचारांचा तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली उपचार केला जातो. याचसोबत तज्ज्ञ फिजिओ डॉक्टरांचे फिजिओथेरपी उपचार या ठिकाणी केले जातात. या उपचारांनी अवयवामध्ये ताकद निर्माण होते. तिसरा आणि महत्त्वाचा टप्पा आहे त्याला आम्ही रिजनरेशन म्हणतो. यामध्ये मेंदू असेल, नसा असेल किंवा स्नायूंची कार्यक्षमता ही वाढवली जाते. stroke चा त्रास झाल्यापासून सहा आठवड्याच्या आत जर तुम्ही हे S R D P उपचार सुरू केले तर तुमच्या शारीरिक अपंगत्वावर निश्चित मात करणं शक्य आहे. आणि जर तुमचा आजार जुना असेल तर तुमच्या अपंगत्वामध्ये आम्ही निश्चितच सुधारणा आणू शकतो. धन्यवाद.